आगामी काळात पुसदचा आमदार कोण? अनेक नवीन चेहरे आमदारकीसाठी इच्छुक. आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी पुसद शहरातून अनेक नवीन चेहरे हे आमदारकीसाठी इच्छुक आहेत. अनेकांना आपणच आमदार व्हावं अशी इच्छा प्रगट झाली आहे. यासाठी सर्वच पक्षातील नेते असो, कार्यकर्ते असो, सगळे कामाला लागले आहे. परंतु पुसद शहराचे राजकीय समीकरण पाहता आणि लोकसभा निवडणुकीची पार्श्वभूमी पाहता कोणत्या पक्षाकडून कोणाला आमदारकीचे तिकीट दिले जाते हे सध्या तरी सांगणे थोडे कठीण आहे. यात मध्यंतरी झालेल्या राजकीय घडामोडीमुळे आता राष्ट्रवादी विरुद्ध राष्ट्रवादी तसेच शिवसेना विरुद्ध शिवसेना यामुळे येणारी विधानसभा अधिकच रंगतदार होणार आहे. असो, परंतु मागील पाच वर्षाचा विचार केला तर मागील पाच वर्षात पुसदच्या तीन आमदारांच्या नेतृत्वात तालुक्याचा किती विकास झाला हे आपल्या डोळ्यासमोरच आहे. पुसद शहराला तीन आमदार लाभले होते. यात काँग्रेस पक्षाकडून डॉक्टर वजाहत मिर्झा, भारतीय जनता पक्षाकडून ॲडव्होकेट निलय नाईक तसेच राष्ट्रवादी अजित पवार गट पक्षाकडून इंद्रनील नाईक हे लाभलेले. हे तीनही आमदार पुसद शहराला लाभले असताना सुद्धा पुसद शहर मात्र अद्यापही विकासाच्या प्रतीक्षेतच होते आणि आजही आहे. मागील पाच वर्ष फक्त एक दुसऱ्यांचे वर्चस्व दाखविण्यातच निघून गेले. मात्र सामान्य जनतेचे काय? पुसद शहरात अनेक प्रश्न आहेत. यात पुसद शहराला मागील कित्येक वर्षापासून रेल्वेची प्रतीक्षाच आहे. तसेच पुसद जिल्हा निर्मिती, रिंग रोडचा प्रश्न, शहरातील विकास हे प्रश्न मात्र जशास तसे आहे. यात कोणताही बदल झाला नाही. उलट यामध्ये आणखीन वाढ झाली आहे ती म्हणजे गुन्हेगारीची. शहरात गुन्हेगारी खूप मोठ्या प्रमाणात वाढली. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला. शहरातील अतिक्रमणाची समस्या दिवसेंदिवस वाढत चालली. आपले पुसद शहर हे महाराष्ट्र राज्याला दोन दोन मुख्यमंत्री देणारे शहर. मात्र ज्या शहराने राज्याला दोन दोन मुख्यमंत्री दिले त्या शहराची अवस्था मात्र आपल्या डोळ्यासमोर आहे. आज पुसद शहर तर सोडाच, पुसद तालुक्यातील ग्रामीण भाग सुद्धा विकासाच्या प्रतीक्षेतच आहे. ग्रामीण भागात आजही उन्हाळ्यात नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती करावी लागते. यापेक्षा मोठी गोष्ट कोणती असू शकते? फक्त निधी खेचून आणणे म्हणजे विकास नाही. तो निधी आणल्यानंतर ज्या कामासाठी आणला त्याच कामासाठी उपयोगात आला किंवा नाही, त्या निधीतून झालेले काम हे योग्य आणि चांगल्या प्रतीचे झाले की नाही हे पाहणे सुद्धा गरजेचे आहे. असो, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणत्याही पक्षाचा आमदार निवडून येवो, त्यांनी निवडून आल्यानंतर पाच वर्ष किमान जनतेचा विचार तरी करावा म्हणजे झालं. नाहीतर भाऊ भाऊ आणि मिळून खाऊ अशीच परिस्थिती पुढे सुद्धा राहणार. आता जनता सुद्धा हुशार झाली आहे. जनतेला सुद्धा राजकारण समजू लागले आहे. त्यामुळे जनता आगामी काळात पुसदला चांगला आमदार निवडून देईल हीच अपेक्षा आहे.